C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील जांबरे ग्रामपंचायतीनं पर्यावरण रक्षणासाठी धाडसी निर्णय घेत फटाकेमुक्त गावाचा आदर्श उभा केला. येथील ग्रामसभेत एकमतानं ठराव मंजूर करत सर्वजण उत्सव फटाकेविना पारंपरिक वाद्यांच्या गजरात साजरे करण्याचं ठरवलं. ग्रामपंचायत अध्यक्ष विष्णू तावडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा ऐतिहासिक ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. ग्रामस्थ रामकृष्ण गावडे यांनी या उपक्रमाची सूचना मांडली तर दीपा गावडे यांनी त्यास अनुमोदन दिलं. फटाक्यांमुळे हवेचं आणि ध्वनी प्रदूषण वाढतं. एका फटाक्याची ध्वनी पातळी जास्तीत जास्त 15 डेसिमल असावी अशी मर्यादा असताना 90 ते 110 डेसिमल पर्यंतच्या आवाजाची नोंद झाली. परिणामी निसर्ग आणि मानव आरोग्य यावर विपरीत परिणाम होतोय. या पार्श्वभूमीवर जांबरे ग्रामपंचायतीनं पुढाकार घेत पारंपरिक सणामध्ये ढोल, ताशा, लेझिम, सनई, चौघडा यांचा वापर करून पर्यावरणपूरक साजरीकरणाचा निर्णय घेतला. ग्रामपंचायत अधिकारी अश्विनी कुंभार यांनी आभार मानून सांगितलं की हा निर्णय केवळ पर्यावरण रक्षणासाठी नव्हे तर पुढच्या पिढ्यांना सुद्धा शुद्ध हवा आणि परंपरा टिकवण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.